नमस्कार मित्रांनो, तुमचा मित्र Anil आज तुम्हाला एक नवीन ब्लॉगमध्ये आणतोय. वृद्धेश्वर मंदिर इथं आम्ही फॅमिलीसह आलेलो आहे. दादा हाय करा. किती झाले देवदर्शन? पहिलं काय झालं? शनी शिंगणापूर ना? बर, कसं वाटलं? आरामशीर झाले सगळे दर्शन?
छान झालं, मस्त. शनी शिंगणापूर केलं, आता रिद्धेश्वरला आलो.
अच्छा, चला. बघा, हे प्राचीन काळातलं मंदिर आहे एकदम. नको बाळा, नको. डेव्हलपमेंट चांगली केलेली आहे मंदिराची. सुंदर महादेवाचं मंदिर आहे. आम्ही श्रावणी शनिवारला आलेलो आहे. म्हणलं आलो तर दर्शन करूनच घ्यावं, त्यात तुम्हालाही दर्शन करता येईल. बघा, वृद्धेश्वर देवस्थान किती जुनं आहे बघा.
चप्पल काढा तिकडे बाहेर. आतमध्ये नका घेऊ.
नाही, ते व्हिडिओ टाकतो आपण यूट्यूबला, व्हिडिओ टाकतो आपण, यूट्यूबचे चॅनल आहे. बघा, हे दर्शन घ्या, एकदम छान दर्शन होईल. हे बघा, पाण्यात नाथाचं इथं मच्छिंद्रगड आहे नाथांचं. बघा, शंभो महादेव.
खाली ये, पाय पडायचं.
वाटीत प्रसाद आहे.
पप्पा काय
मस्त दर्शन झालं की नाही? हां, बघितलं किती जुनं मंदिर आहे बघा, सुंदर.
बरं, हे किती वर्ष जुनं मंदिर आहे?
हा?
किती वर्ष जुनं मंदिर आहे सांगा ना.
आता सर ते म- मंदिराचा इतिहास असा आहे तर सांगता येणार नाही मंदिर कधीच आहे.
हां, तरी पाच हजार वर्ष तरी धरून चला.
हा, पाच हजार वर्षाच्या पूर्वीच आहे.
हां
ज्यावेळेस इथं हे होतं ना, ना इथं ग- कमानीच्या दगडी वगैरे होत्या, ते पाडायच्या वेळेस आम्ही यांना बोलवलं होतं, पण ते परमिशन घ्यावं लागतं ना पुरातन खात्याची, तर पूर्ण पुरातन खात्याची.
हां हां अरे आर्किओलॉजी पुरातन काळात.
तर त्यांनी ते अं, आले, त्यांनी पूर्ण चेक केलं, त्यांनी त्या दगडाला मशिनरी वगैरे लावून चेक केलं, तर ते म्हणाले की पाच हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. नाथांची सुरुवात आणि शेवट इथंच.
हां, नाथांची सुरुवात.
नाथांच्या म्हणजे अं, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, म्हणजे अं, शंकर हे नाथांचे गुरु आहेत, शंकर आणि दत्तात्रय.
हं. गुरु आहेत, बरोबर.
मग त्यानंतर नाथांची दोन सुरुवात झाली आणि शेवट असा झाला की ज्या वेळा नाथांनीचं पर्व संपत आलं, मग त्यांनी इथं शेवटचा यज्ञ घातला.
हां,
त्या यज्ञाला तेहतीस कोटी, ते समोरचं यज्ञकुंड.
ठीक आहे, चला, thank you.